सुप्रसिद्ध अभिनेते Pankaj Tripathi यांच्या मेहुण्याचा अपघाती मृत्यू झाल्याची माहिती मिळते. बहिणीची प्रकृती त्यानंतर चिंताजनक असल्याची माहिती मिळते. झारखंडच्या धनबादमध्ये कारला हा भीषण अपघात झालेला आहे. झारखंडमधील धनबाद शहरात त्यांच्या स्विफ्ट कारचा हा भीषण अपघात झाला. कार वेगात असल्यानं दुभाजकावर धडकल्याची माहिती मिळते. त्रिपाठी यांची बहीण आणि मेहुणा गोपालगंजहून कोलकात्याला जात असताना हा अपघात घडला. आजूबाजूच्या लोकांनी त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल केलं, मात्र उपचारादरम्यान त्रिपाठी यांचे मेहुणे मुन्ना तिवारी यांचा मृत्यू झाला, तर बहीण सरिता तिवारी यांच्यावर उपचार सुरू आहेत. Pankaj Tripathi तातडीनं धनबादकडे रवाना झाले आहेत.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.